निवडणूक, सत्ता आणि पैसा, विजय वडेट्टीवारांचा भाजपवर घणाघात. जितेंद्र खापरे, नागपूर. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमदार विजय वडेट्टीवार यांनी भाजपावर आरोप करत म्हटलं आहे की भाजपाने पैशाच्या जोरावर सत्ता मिळवण्याचे समीकरण प्रस्थापित केले. नागपूरमध्ये पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी भाजपच्या कार्यशैलीवर आणि राज्याच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर परखड मत मांडले. विशेष म्हणजे नागपूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वडेट्टीवारांनी भाजपावर भ्रष्टाचाराचे आरोप करत काँग्रेसची भूमिका स्पष्ट केली. वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे की भाजपाने सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता हे समीकरण चांगलं खेळलेलं आहे. नागपूर महापालिकेत अनेक समस्या प्रलंबित असताना भाजपाने केवळ पैशाच्या जोरावर सत्तेवर ताबा मिळवण्यावर भर दिलाय. शहराच्या विकासाऐवजी सत्ताधाऱ्यांनी भ्रष्टाचाराचा मार्ग स्वीकारलेला आहे. आम्ही सर्व प्रश्न जनतेसमोर मांडणार आहोत. आणि ते पुढे म्हणाले की महानगरपालिकेतील सत्ताधाऱ्यांनी नागपूरच्या विकासाऐवजी फक्त व्यक्तिगत फायद्यासाठी निर्णय घेतले आहेत. केंद्रीय मंत्री गडकरी आणि मुख्यमंत्री फडणवीस हे नागपूरचे असूनही शहराच्या विकासाकडे त्यांचं दुर्लक्ष झालंय, असा आरोप त्यांनी केलेला आहे. वडेट्टीवारांनी ओबीसी जनगणनेवरून केंद्र सरकारवर जोरदार टीका केली आहे. ओबीसी समाजाच्या पाठीवर स्वार होऊन भाजप सत्तेत आली, पण आज त्यांच्यावर अन्याय होतो आहे. राहुल गांधी यांची जनगणनेची मूळ मागणी केली आणि सरकार घाबरून घोषणा केली, पण ती केवळ निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आहे, असंही वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
नाही, मग एवढी घोषणा करायची गरज काय होती? खरं तर या देशामध्ये ओबीसी हा एक मोठा प्रवर्ग आहे आणि यालाच सत्तेचा वापर करून भारतीय जनता पक्ष यांचा वापर करून भारतीय जनता पक्ष सत्तेत आली आहे. परंतु पूर्णतः या समाजाकडे, ओबीसी समाजाकडे, या प्रवर्गाकडे पूर्णतः दुर्लक्ष आहे. अनेक उदाहरणं त्या ठिकाणी देता येतील. केवळ काहीतरी थातूर मातूर दाखवायचं आणि मतं घ्यायची आणि त्यांचा वापर करायचा, ही मुळात कल्पना जनगणनेची राहुलजी गांधी यांनी गेल्या 4-5 वर्षापासून सातत्यानं जिसकी जितनी जिनकी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी हे घोषवाक्य घेऊन की जातनिहाय कास्टवाईज जनगणना झाली पाहिजे हा नारा देणारे कोण होते तर राहुलजी गांधी होते. त्यांच्या मागणीचं खरं यश आहे. घाबरून सरकारने ही जनगणनेची घोषणा केली आणि स्वतःची पाठ थोपटून घेतली. मुळात विषय असा येतो की जर तुम्हाला ही कास्टवाईज जनगणना करायची आहे तर 27ची वाट कशाला बघायची? म्हणजे तुम्हाला पुन्हा ओबीसीचा वापर निवडणुकीच्या तोंडावर करून खोटी आश्वासनं देऊन त्या 29च्या निवडणुकावर डोळा ठेवून करायचं आहे का? की काही खरंच खरंच ओबीसी समाजासाठी, ओबीसी प्रवर्गाला काही द्यायचं आहे? त्यांची जर भावना शुद्ध असती तर आता त्यांनी घोषणा केल्याप्रमाणे या वर्षातच 25 मध्येच या संपूर्ण 26 मध्ये कास्ट वाईज हे सेन्सस झाला असता, परंतु त्यांच्या मनामध्ये खोट आहे आणि हे खोटारडं सरकार आहे. हे झुटो के सब जुमले. त्यामुळे मला फार यामध्ये 27च्या ला सुरुवात करतील, 28 आणतील, मग 29 ला मुद्दा पुढे करतील आणि यामध्ये जोपर्यंत होत नाही लबाडाचं जेवण काही खाल्ल्याशिवाय खरं नाही असं प्रकार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्हाला विश्वास वाटत नाही.
तुळजापूरचे जे ड्रग्ज प्रकरण.
केलेले हे आरोप आहेत असं माझं मत आहे.
नागपूर महानगरपालिकेसाठी भाजपनं तयारी केली आहे. 100 दिवस उरले फक्त आता. गडकरी, फडणवीस, बावनकुळे आणि कार्याध्यक्ष सुद्धा रवींद्र चव्हाण यांच्या फेऱ्या वाढलेल्या आहेत. बाकीचे नेते आहेत. काँग्रेस काही फारसं ऍक्टिव्ह दिसत नाही आहे. ओस पडले आहे, ओबीसी सुद्धा ओस पडलेले आहे. त्यामुळे आता ऊर्जा कशी देणार आहात तुम्ही? 100 दिवस उरले आहे महानगरपालिकेत.
असं आहे, सत्ता सत्तेतून पैसा, पैशातून पुन्हा सत्ता, हे समीकरण भाजपला आता चांगलं जमलं आहे. त्यामुळे माहित आहे की काही केलं नाही आपण सत्ता मिळवू शकतो. लोकांची नाराजी जे काही प्रश्न मुंबई आपल्या नागपूर महानगरपालिकेत आहेत त्याचा आम्ही त्या संदर्भात करू ना, दाखवू ना काय काय यांनी घोटाळे केले, किती भूखंडाचं विल्हेवाट लावली, किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, नागपूर शहराची स्थिती काय आहे हे सगळं आम्ही दाखवू. नागपूरला किती वेळा बुडावं लागलं पाण्याखाली, हे सगळ्या गोष्टी खूप मोठ्या आहेत, विषय मोठे आहेत. त्यांना काय करायचे आहे ते तयारी, कारण मजबूर आम्हाला <clears throat> सत्ता प्रचंड आहे, मोठे सत्तेमध्ये बसलेले या राज्याचे मुख्यमंत्री नागपुरातले आहेत, केंद्रीय मंत्री नागपुरातले आहेत, त्यामुळे त्यांना तयारी करावं लागते. हेच त्यांचं यश आहे की अपयश आहे हे जनता ठरवेल.
Mother dairy.
स्थानिक स्वराज्य.
Bureau report, SBN Marathi.